श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, तुम्ही ज्या व्यक्तीवरती अतोनात प्रेम करता, ज्या व्यक्तीला तुम्ही आपलं मानता, तीच व्यक्ती आपल्याला धोका देते, तीच व्यक्ती आपला विश्वासघात करते, तीच व्यक्ती वेळोवेळी आपला अपमान करते. बऱ्याच वेळा आपण विश्वास ठेवतो, मनातील हाय नाही ते सर्व त्या व्यक्तीला सांगतो, परंतु तीच व्यक्ती आपल्याला धोका देते आणि आपल्या आयुष्यातून खूप दूर निघून जाते. तीच व्यक्ती आपल्याला इग्नोर करायला लागते, तीच व्यक्ती आपल्याबरोबर बोलणं टाळते. अगदी आपण तिच्यासाठी काय हवं ते करायला तयार असतो, हवं ते तिला द्यायला तयार असतो, तरीही ती व्यक्ती आपल्यापासून दूर होते. भलेही ती आपली प्रेयसी असो, भलेही प्रियकर असो, भलेही आपला नवरा असो, बायको असो किंवा नातेसंबंधातील लोक असो, बहीण असो, भाऊ असो, सासू असो, सून असो, दीर असो, भाऊजाई असो किंवा मित्रपरिवारातील कोणीही असो, ज्याला आपण जीव लावतो, ज्याला आपण आपलेसं मानतो, ज्याला आपण आपल्या जीवनातील प्रत्येक प्रत्येक छोटी मोठी प्रत्येक गोष्ट शेअर करतो, ज्या व्यक्तीशिवाय आपले पानही ढळत नाही, ज्या व्यक्तीशिवाय आपल्या गळ्याच्या खाली घासही जात नाही, अशी व्यक्ती जर आपल्या आयुष्यातून दूर गेली किंवा ती व्यक्ती आपल्याला इग्नोर करू लागली तर त्यावेळेस खूप अतोनात वेदना होतात. अगदी आपलं काय चुकलं, आपण कुठं आपल्याकडनं काही चुकी झाली का, आपण त्या व्यक्तीला कुठे दुखावलं का, ह्या अनेक अशा प्रश्नांची उत्तरे आपण स्वतःलाच विचारत राहतो. स्वतःच्या मनाचं खच्चीकरण होतं आणि आपण डिप्रेशनमध्ये जायला सुरुवात होते. आता हे डिप्रेशन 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 म्हणजे काय? डिप्रेशन म्हणजे एखाद्या गोष्टीवरती अतोनात विचार करणं, खूप विचार करणं आणि त्यामुळे विकनेस येणं, त्यामुळे आजारी पडणं, त्यामुळं डोकेदुखी होणं, बी पी लो होणं आणि नको ते शुगर, बी पी, कमी वयामध्ये हार्ट अटॅक वगैरे हे जे काही प्रॉब्लेम आहेत ते प्रॉब्लेम ते प्रॉब्लेम जे काही आहे ते सुरू होणं, हे सर्व डिप्रेशनचंच कारणं आहेत. तर आपल्या जीवनामध्ये हे काही होऊ नये, आपली प्रेमाची व्यक्ती पुन्हा आपल्याकडे यावी, आपण ज्या व्यक्तीला आपलंसं मानलं होतं त्या व्यक्तीने पुन्हा आपल्याला मान सन्मान द्यावा, पुन्हा आपल्याला इज्जत द्यावी, चार चौघांमध्ये त्याने आपल्याला मान सन्मान द्यावा, आपल्याला इज्जत द्यावी, चार चौघांमध्ये आपण उठून दिसावं, आपली जो काही रुतबा होता, जो काही रुतबा आहे, आपली सेल्फ कॉन्फिडन्स आपला जो काही होता तो पुन्हा आपल्याला परत आणता यावा, आपली जी काही पर्सनॅलिटी आहे ती पर्सनॅलिटी अजून डेव्हलप व्हावी, यासाठी आपल्याला काही उपाय सांगणार आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर निश्चित तुमची जी काही लोकांना अट्रॅक्ट करण्याची ताकद आहे, जी काही लोकांना मोहित करण्याची ताकद आहे, आकर्षित करण्याची ताकद आहे, ती इम्प्रूव्ह होईल आणि प्रत्येक प्रत्येक व्यक्ती तुमच्या इशाऱ्यावरती नाचेल. तुम्ही जे म्हणाल तेच तो व्यक्ती करायला तयार होईल. तुम्ही जे सांगाल त्या पद्धतीने तो व्यक्ती आचरण करायला सुरुवात करेल. तुमची प्रत्येक गोष्ट गोष्ट तो व्यक्ती मान्य करायला सुरुवात करेल.
अगदी तुमच्या जीवनामध्ये काही दिवसांपूर्वी, काही वर्षांपूर्वी जो आनंद होता तो आनंद पूर्ववत यायला मदत होईल. फक्त एक सुरुवातीला सांगते व्हिडिओच्या, कोणताही उपाय करताना मनामध्ये पॉझिटिव्हिटी असणं, आणि पॉझिटिव्हिटी यासाठी की आपण एखाद्याला त्रास तर देत नाही ना, आपण हा उपाय कोणत्याही चांगल्या गोष्टीसाठीच करतोय ना, हेही मनामध्ये ठाम असणं गरजेचं असतं. कारण स्वामी नेहमी म्हणते की आपली जी जीभ आहे ही जीभ प्रत्येक सेकंदाला तथास्तु म्हणत असते, प्रत्येक सेकंदाला छत्तीस वेळा तथास्तु म्हणत असते आणि आपण जे काही बोलतो ते आपल्याच बाबतीतही घडू शकतं. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं की आपण कधीही दुसऱ्यासाठी खड्डा खांडायचा नाही, त्या खड्ड्यामध्ये कळत न कळत आपण जाऊन पडतो. म्हणून आपण कधीही बोलताना नेहमी चांगलंच बोलायचं. आपलं सर्व चांगलं करायला स्वामी आहेच, आपल्याला स्वामी आईला म्हणायचीही गरज नाही की स्वामी माझं हे कर. स्वामी आईला बरोबर माहिती आहे आपल्याला कोणत्या वेळी काय द्यायचं आहे. ज्यावेळेस आपली योग्य वेळ येईल ना त्यावेळेस आपली जी झोळी आहे ना तीही कमी पडे पडेल, इतकं स्वामी भरभरून देईल. फक्त वेळ येणं गरजेचं असतं. याचं एक छोटंसं उदाहरण देते पहा, प्रत्येक बहुतेक व्हिडिओमध्ये हे उदाहरण दिले, आजही देते की आपलं लहान बाळ असतं ते हट्ट करत असतं की मम्मी मला किंवा आई मला तव्यावरचीच गरम गरम पोळी पाहिजे आहे किंवा चपाती पाहिजे आहे. पण आई काय म्हणते की नको बाळा तुला पोळेल, मी नाही देणार. पण त्या बाळाचा हट्ट असतो की मला ती गरमच पाहिजे. आई त्याला रडू देती, त्याला ओरडू देती, भलेही त्याला दोन फटके देती, पण त्याला ती गरम चपाती देते का नाही देत. ज्यावेळेस ती थंड होते त्यावेळेसच त्याच्यासाठी ज्यावेळेस योग्य असते त्यावेळेसच त्याला देते. तसंच आपलंही आहे, आपण कितीही हट्ट केला, आपण कितीही अतोनात प्रयत्न केले, आपण कितीही आकांत केला तरीही जोपर्यंत आपली योग्य वेळ येत नाही तोपर्यंत स्वामी आपल्याला जे आवश्यक गोष्ट आहे, आपल्यासाठी जी योग्य गोष्ट आहे ती देणार नाही. ज्यावेळेस आपली योग्य गोष्ट ये योग्य वेळ येईल आणि ती जी काही स्वामी आपल्याला देणार आहे ती गोष्ट चिरंकाळ आपल्याकडे राहील त्यावेळेसच स्वामी ती गोष्ट आपल्याला देणार आहे. आणि ज्यावेळेस स्वामी आई देते ना त्यावेळेस भरभरून देते आणि ती स्वामी जी गोष्ट देते किंवा जे काही स्वामी देते ते आपल्यापासून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. तो हिरावून घेण्याचा अधिकार कुणालाही नाही. सांगण्याचं तात्पर्य एवढंच की करताना फक्त पॉझिटिव्हली करा, मनातून करा, अतोनात प्रयत्न करून करा आणि उपाय करताना सर्वात महत्त्वाचा आपला जो काही कामधंदा आहे तोही करत चला. कारण काही काही लोक म्हणतात ना की फक्त उपाय करायचे, सेवा करायचे, मग कामधंदा करायची काय गरज, असं नाही. कामधंदा यासाठी करायचा की आपलं जी काही उपजीविका आहे, आपले जे काही घरदार आहे, जे काही स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी कामधंदा करणं गरजेचं आहे. आणि उपाय, सेवा, तोडगे यासाठी करायचे की आपल्या मार्गातील ज्या काही समस्या आहेत, जे काही आपल्या रस्त्यातील काटे आहेत ते काटे दूर व्हावेत, आपल्या जीवनातील समस्या दूर व्हावेत, आपले जे कर्म आहे त्या कर्मांमध्ये आपण जे प्रारब्ध भोगत आहोत ते प्रारब्ध भोगताना आपल्याला ज्या अडचणी येतात, जे दुःख येतात ते दूर दूर व्हावे, त्याची जी क्षमता आहे ती कमी व्हावी, यासाठी आपल्याला सेवा, उपाय, तोडगे करायचे असतात. भलेही संकट येऊ द्या हो, कसं असतं, स्वामी आईच्या जवळ जाणं एवढं सोपं नसतं. स्वामी स्वामी तेव्हाच जवळ घेते ज्यावेळेस आपण आपण त्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होतो, ज्यावेळेस आपण स्वामीने आपल्याला जी परीक्षा दिलेली आहे त्या परीक्षेमध्ये पास होतो, त्या परीक्षेतून तरून जातो, त्यावेळेसच स्वामी आपल्याला जवळ घेते. स्वामी आईचा भक्त होणं, स्वामी आईच्या जवळ जाणंही इतकं सोपं नाही. आपल्याला माहिती आहे स्वामी लीला भरपूर आहेत, आपण गुरुचरित्रामध्ये पाहिल्या, स्वामी सारामृतमध्ये पाहिल्या, खूप लीला आहेत. ह्या लीलांमधून आपण तरून जाणंही तितकंच गरजेचं असतं. ठीक आहे, आता व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनातही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. सर्वात महत्त्वाचं, तुम्हाला बहुतेक शंका असतात, त्या शंकांचं निरसन होण्यासाठी आपला व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत चला, म्हणजे संपूर्ण शंकांचं निरसन मी ह्याच व्हिडिओमध्ये करत असते. तर जो उपाय आहे हा उपाय एखाद्याला अट्रॅक्ट करण्यासाठी, एखाद्याला मोहित करण्यासाठी, आपल्या इशाऱ्यावरती एखाद्याला नाचवण्यासाठी, आपल्या कामाची पूर्तता करण्यासाठी किंवा आपल्या जीवनातून एखादा व्यक्ती आपल्यापासून दूर गेलेला आहे, एखादा व्यक्ती आपल्याला टाळतोय, एखादा व्यक्ती आपल्याला मान सन्मान देत नाही, एखादा व्यक्ती आपल्याला आपल्या त्याच्या जीवनामध्ये काडीचाही भाव देत नाही किंवा आपल्या मान सन्मानही करत नाही, हे सर्व व्हावं यासाठी हा उपाय करायचा आहे. उपाय कधी करायचा, तर जो उपाय सांगत आहे हा उपाय तुम्ही मंगळवारी, गुरुवारी किंवा शनिवारी जरी केला तरीही चालेल. दिवसभरामध्ये कधीही करा, फक्त रात्रीच्या बाराच्या आतमध्ये उपाय करावा. सायं सकाळपासून रात्री बाराच्या आतमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. उपायासाठी साहित्य काय लागणार आहे? उपायासाठी तुम्हाला सुपारी लागणार आहे. सुपारी सर्वांना माहिती आहे, असं कोणीच नाही की सुपारी ज्याला माहिती नाही. अगदी पान स्टॉलवरती जरी गेला किंवा किराणा मालाच्या दुकानामध्ये गेला तरीही सुपारी आपल्याला भेटते. तर एक सुपारी, फक्त एकच मोठी सुपारी घ्यायची आहे, छोटी सुपारी घ्यायची नाही. मोठी एक सुपारी लागणार आहे. सुपारीमध्ये पण दोन प्रकार असतात, एक कच्ची सुपारी येते, एक भाजकी सुपारी येते. तर जी भाजकी सुपारी येते ती घ्यायची नाही, जी कच्ची सुपारी येते ती अख्खी कच्ची सुपारी घ्यायची. सुपारी घेताना व्यवस्थित पाहून घ्या, ती किडलेली, तुटलेली, कुठेतरी क्रॅश वगैरे गेलेली अशी घेऊ नका. व्यवस्थित अशी शाबित अखंड सुपारी तुम्हाला ज्या दिवशी उपाय करणार आहात त्याच दिवशी घेऊन घरी यायचं आहे. आता इथे कमेंट्स येतील की ताई आमच्या घरामध्ये भरपूर सुपारी आहे, त्यातील सुपारी घेतली तर चालेल का? नाही चालणार. तुम्हाला ज्या दिवशी उपाय करायचा आहे त्याच दिवशी तुम्हाला मार्केटमधून नवीन सुपारी आणायची आहे. पाच दहा रुपये तर आपण निश्चित खर्च करू शकतो. तर एक सुपारी आणायची आहे. त्यानंतर तुम्हाला लाल किंवा पिवळ्या रंगाची एक पोटली लागणार आहे. पोटली नसेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचा कपडा जरी तुम्ही घेतला तरीही चालेल. आता पोटली कुठे भेटेल, तर जेथे पूजेच्या साहित्याचं दुकान आहे तेथे पोटली भेटेल, किंवा अगदी कपड्याची जरी तुम्ही छोटीशी पिशवी शिवली तरी चालेल. नाही शक्य तर फक्त कपडा जरी घेतला तरीही चालेल. हे घ्यायचं, हे घेऊन तुमचं जे देवघर आहे देवघराच्या समोर बसायचं, स्वच्छ हातपाय वगैरे धुवून स्वच्छ आसन घेऊन बसायचं. त्यानंतर प्रथम दिवा लावून घ्यायचा, धूपदीप अगरबत्ती लावून घ्यायचं, एक ताम्हण घ्यायचा, एका कलशामध्ये पाणी घ्यायचं, एक चमचा वगैरे घ्यायचा आणि जी सुपारी घेतलेली आहे ही सुपारीवरती अभिषेक, गंगा अभिषेक किंवा जलाभिषेक करून घ्यायचा. जलाभिषेक करून घेतल्याच्या नंतर ना सुपारी व्यवस्थित चांगल्या फडक्याने व्यवस्थित पुसून घ्यायची. ही पुसून घेतलेली सुपारी आपण जी हळद खाण्यासाठी वापरतो, जी शुद्ध हळद असते, जी हळकुंडापासून बनवलेली एकदम एकदम सॉरी एकदम पवित्र जे हळद आहे ती हळद घ्यायची आहे. ती हळद घ्यायची, त्यामध्ये पिण्याचं जे पाणी आहे ते पाणी ॲड करायचं, घट्ट पेस्ट करायची आणि ह्या पेस्टमध्ये तुम्हाला ही जी सुपारी आहे ती बुडवायची. पूर्णपणे ती सुपारी कवर झाली पाहिजे हळदीने, इथपर्यंत ती बुडवायची. ही पूर्ण सुपारी बुडाल्याच्या नंतर ही सुकू द्यायची. सुकल्याच्या नंतर जो कपडा सांगितला लाल किंवा पिवळ्या रंगाचा, हा एका चौरंगावरती किंवा पाटावरती अंथरा, त्यावरती ही सुपारी ठेवा. सुपारी ठेवल्याच्या नंतर ना याची एक पोटली तयार करून घ्या किंवा कपड्याने याला गाठी मारा. जर पोटलीच घेतली असेल तर फक्त नोड ओढायची आणि त्याची पोटली जरी करून घेतली तरी चालेल. त्यानंतर ही जी पोटली आहे ही पोटली तुम्हाला तुमच्या उजव्या हातावरती घ्यायची आणि जो मंत्र सांगते या मंत्राचा एकावन्न वेळा पठण करायचं. आता निश्चित जी व्यक्ती तुम्हाला जीवनामध्ये तुमच्या हवी आहे, जे व्यक्तीने तुमचं सर्व ऐकावं असं तुम्हाला वाटतं, त्या व्यक्तीचं नाव तुम्हाला माहितीच असणार आहे. तर ती पोटली हातावरती घ्यायची, मंत्र व्यवस्थित ऐका. रीम श्रीम क्लीम, समजा त्या व्यक्तीचं नाव आहे प्रिया, रीम श्रीम क्लीम प्रिया वशम वशम स्वाहा. रीम श्रीम राणी वशम वशम स्वाहा. रीम श्रीम करीम वशम वशम स्वाहा. रीम श्रीम शंतनू वशम वशम स्वाहा. त्या व्यक्तीचं जे नाव आहे ते नाव घ्यायचं, मी जिथं नाव घेतलं तिथं नाव घ्यायचं आणि नाव घेऊन हा जो मंत्र आहे रीम श्रीम प्रभात वशम वशम स्वाहा, या मंत्राचं पठण झाल्याच्या नंतर ना एकावन्न वेळा तुम्ही ह्या मंत्राचं पठण केलं की त्यानंतर ना तुम्हाला ही जी पोटली आहे ही पोटली दिवसभर तुम्हाला तुमच्या सोबत ठेवायची. आता समजा रात्री उपाय केला तर रात्री काय करायचं, ही पोटली घ्यायची, आपल्या उशाशी घेऊन झोपायचं. सकाळी उठलात की पुन्हा ही जी पोटली आहे ही सोबतच ठेवायची आहे. महिला भगिनी असतील त्यांनीही सोबतच ठेवायची आहे. आता ताई आम्हाला पिरियड आलं, सुतक आलं, विटाळ आलं, काही हरकत नाही, तरीही जी पोटली आहे ही तुमच्या सोबतच ठेवायची आहे, काही हरकत नाही. आणि त्यानंतर ना दिवसभर सोबत ठेवली की रात्री झोपताना पुन्हा उशाशी घेऊन झोपायचं. असं पुढील आता तुम्ही समजा मंगळवारी उपाय केला तर पुढचा मंगळवार येतपर्यंत दिवसभर पोटली सोबत ठेवायची, रात्रीची उशाशी ठेवायची. किंवा गुरुवारी केलाय किंवा शनिवारी उपाय केलाय तर आठ दिवस झाले की आठ दिवस, समजा शनिवारी उपाय केला तर आठ दिवस झाले तर दुसऱ्या शनिवारी, पुढचा जो शनिवार येतोय त्या शनिवारी आठव्या दिवशी ही पोटली खोलायची आणि खोलून तुम्हाला ह्या पोटलीतील जी सुपारी आहे त्या सुपारीचे तुम्हाला सात समान भाग करायचे आहेत. सात समान भाग करायचे. आता त्या पोट ती सुपारी कशाने फोडायची तर एखादा दगड असेल, गोटा असेल त्याने फोडा किंवा बत्ता जो असतो खलबत्त्याचा त्याने जरी फोडले तरीही चालेल. आता सातपेक्षा अधिक जरी तुकडे झाले तरी काही हरकत नाही, त्यातील फक्त सातच तुक तुकडे जे आहेत ते तुम्हाला घ्यायचे आहेत. बाकीचे जे तुकडे आहेत ते तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू देऊ शकता किंवा वाहत्या पाण्यामध्ये जरी टाकून दिलं तरीही चालेल. फक्त सात तुकडे घ्यायचे. आता हे जे सात तुकडे आहेत हे सात तुकडे तुम्हाला काय करायचे आहेत तर जो शनिवार आहे, आता आधीच्या शनिवार तुम्ही उपाय केला, जो दुसरा पुढचा शनिवार आला त्या दिवशी सुपारी ही फोडली. आता ह्या फो फोडलेल्या सुपारीतील एक तुकडा घ्यायचा, सकाळच्या वेळी उपाय करायचा, एक तुकडा घ्यायचा, तो तोंडामध्ये ठेवायचा, गालाच्या कोणत्याही बाजूला ठेवा. आणि जी व्यक्ती तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये परत हवी आहे, ज्या व्यक्तीने तुम्हाला मान सन्मान द्यावा, तुमचं सर्व ऐकावं असं तुम्हाला वाटतं, त्या व्यक्तीला फोन करायचा आहे आणि त्या व्यक्तीबरोबर बोलण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता समजा तुमच्याकडे त्या व्यक्तीचा नंबरच नाही, त्या व्यक्तीने तुम्हाला ब्लॉक केलेला आहे, त्या व्यक्तीने नंबर चेंज केलेला आहे, ती तुम्हा तुम्हाला भेटणंही शक्य नाही, परस्पर बोलणंही शक्य नाही, तर काय करायचं? तर काय करायचं, त्या व्यक्तीचा फोटो घ्यायचा, मोबाईलमधील घ्या किंवा तुमच्याकडे हार्ड कॉपी असेल तर तो फोटो घ्या. त्या फोटोकडे पाहून असं इमॅजिन करायचं की तुम्ही त्या व्यक्तीबरोबर पॉझिटिव्ह बोलत आहात, ती व्यक्तीही तुमच्याबरोबर पॉझिटिव्ह बोलत आहे, असं इमॅजिन करायचं. आणि इमॅजिन करून झालं की त्यानंतर हा जो तुकडा आहे तोंडातील तो सुपारीचा तुकडा काढायचा, घराच्या बाहेर जायचा आणि दक्षिण दिशेला तो तुकडा फेकून द्यायचा. पुन्हा पुन्हा एक दोन तासाने म्हणा किंवा अर्ध्या तासाने पुन्हा दुसरा तुकडा घ्यायचा, तो तोंडामध्ये ठेवायचा, तो तोंडामध्ये ठेवून पुन्हा त्या व्यक्तीबरोबर बोलण्याचा प्रयत्न करायचा आणि तो तुकडा तुम्ही फेकून देऊ शकता. आता तुम्हाला दिवसभरामध्ये दोन तीन वेळा करणंही शक्य नाही, तर तुम्ही काय करू शकता, दुसराही उपाय सांगते. तुम्ही काय करू शकता, शनिवारी तोंडामध्ये ठेवला, त्या व्यक्तीबरोबर बोलण्याचा प्रयत्न केला, ती व्यक्ती छान बोलली तर काही हरकत नाही, तुम्ही दिवसभरात सात वेळा जरी उपाय केला तरीही चालेल. परंतु ती व्यक्ती तुमच्या बरोबर बोलतच नाही आहे, त्या व्यक्तीशी कॉन्टॅक्ट होणंही शक्य नाही, तर तुम्ही शनिवारी तुकडा एक तोंडामध्ये ठेवायचा, त्या व्यक्तीबरोबर बोलण्याचा प्रयत्न करायचा, नाहीच बोलली, नाहीच कॉन्टॅक्ट झाला, काही हरकत नाही, फोटोकडे पाहून तुम्ही उपाय करा. आणि परत जो रविवारी रविवारी पुन्हा एक तुकडा घ्यायचा, तोंडामध्ये ठेवायचा, पुन्हा बोलण्याचा प्रयत्न करायचा, सोमवारी एक तुकडा तोंडात ठेवायचा, पुन्हा बोलण्याचा प्रयत्न करायचा. असं पुढचा शनिवार येतपर्यंत तुम्ही कंटिन्यू तोंडामध्ये तो तुकडा एक एक ठेवून त्या व्यक्तीबरोबर बोलण्याचा प्रयत्न करायचा. पहा, पुढचा शनिवार येतपर्यंत तुमचे सातही तुकडे संपतपर्यंत ती व्यक्ती सर्व तुमचं ऐकेल, ती व्यक्ती तुम्हाला मान सन्मान देईल, ती व्यक्ती तुमच्या जीवनामध्ये पुन्हा परत आलेली तुम्हाला दिसेल. प्रत्येक प्रत्येक गोष्ट तुमच्या ऐकताना ती व्यक्ती दिसेल. इतका छान, इतका प्रभावी असा उपाय आहे. तुम्हाला या उपायामुळे समाजामध्ये मान सन्मान भेटेल. तुमचा उद्योग असेल, व्यवसाय असेल, त्यामध्येही तुम्हाला प्रत्येकजण मान सन्मान देताना दिसेल. घरातील वातावरण, तुमच्या जीवनातील व्यक्ती जी कोणी दूर गेलेली होती ती परत येतानाही तुम्हाला दिसेल. जी कितीही कट कडाक्याचं भांडण होऊ द्या, काहीही होऊ द्या, तरीही ती व्यक्ती प्रेमाने तुमच्याबरोबर बोलताना दिसेल. इतका छान, इतका प्रभावी असा हा उपाय आहे. आता सुपारी का घ्यायचं, तर सुपारीमध्ये अट्रॅक्शनची पॉवर खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तसंच जे हळद आपण घेतो, हळदीमध्ये सुद्धा अट्रॅक्शनची पॉवर खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. म्हणून हे जे दोन्ही साहित्य आहे हे एखाद्याला मोहित करण्यासाठी, अट्रॅक्ट करण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. म्हणून तुम्ही निश्चित हा उपाय करून पहा. तुमच्या जीवनामध्ये खूप पॉझिटिव्ह बदल होताना तुम्हाला जाणवते. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका. सर्वात महत्त्वाचं सांगायचं राहिलं, एका वेळेस एकाच व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. नाहीतर ताई माझ्या आयुष्यातून तीन चार व्यक्ती बाजूला गेलेले आहेत, मला कोणीच मानसन्मान देत नाही, या सर्वांनी मला मानसन्मान द्यावा असं मला वाटतं. नाही, असं शक्य होणार नाही. एका वेळेस एकाच व्यक्तीसाठी तुम्हाला हा उपाय करता येईल. घरातील कोणीही हा उपाय करू शकतो, अगदी कोणीही उपाय करू शकतो. इतका छान, इतका प्रभावी असा उपाय आहे. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असं लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.